स्वातंत्र्य असलं, प्रत्येकाला आपला धर्म पाळण्याचं जरी स्वातंत्र्य असलं तरी कुठेतरी एक अदृश्य अशी शक्ती आहे आणि ही झुंडशाहीकडे वाटचाल करत आहे. आम्ही जर काय तुम्ही जर काय आमचं ऐकलं नाही तर आम्ही तुमच्यावर बंधनं टाकू, अशा प्रकारची मांडणी या ठिकाणी केली जात आहे. शैक्षणिक अधिकार प्रत्येकाला आहे. अल्पसंख्याकांना त्यांची भाषा, लिपी आणि संस्कृतीचे जतन करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. मग बहुसंख्याक असेल, अल्पसंख्याक असेल, प्रत्येकाला आपली आपली जी भाषा आहे, आपली आपली जी संस्कृती आहे, आपली आपली शैक्षणिक विचारधारा जी आहे हे जोपासण्याचा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. पण अलीकडच्या कालखंडामध्ये देखील याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण त्या ठिकाणी होत आहे. मोठ्या प्रमाणात गाजावाजा होत आहे. नवीन शैक्षणिक धोरण असं आहे, रोजगाराभिमुख आहे. मी महाराष्ट्र शासनाच्या पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळावरही काम करतोय आणि आमच्या अमरावती विद्यापीठाच्या बोर्डातही काम करतोय. सहाव्या वर्गाचं पुस्तक काल परवा तयार आहे, सुरू झालेलं आहे, पहिलं रिडिंग त्याचं झालं आणि त्याचा जो काही कार्यानुभव आहे, जी प्रॅक्टिस जी करायची आहे, मग क्लस्टर पद्धत यांना भविष्यात आणायची आणि त्या क्लस्टर पद्धतीच्या माध्यमातून मग शिलाई काम कसं करता येईल, टेलरिंग काम कसं करता येईल, प्लंबिंगचं कसं करता येईल, कलरिंगचं कसं करता येईल, हे धडे शाळेमधून मिळतील. म्हणजे बारावीनंतर पुढच्या शिक्षणाबद्दल जास्त काही बोललं जात नाही. विद्यापीठाच्या क्षेत्रामध्येही तुम्ही स्वयंरोजगार रोजगारावर फोकस केलं पाहिजे अशा पद्धतीनं मांडणी केली जाते. पण मराठी मीडियमच्या शाळा आणि ज्या काही कॉन्व्हेंट असतात, मग आपली सेंट अलायसेस असेल, सहकार विद्या मंदिर असेल, शारदाश्रम असेल आणि ज्या काही मराठी शाळा यांच्यामध्ये दिल्या जाणारं जे काही करिक्युलम आहे, इथून पुढं शिक्षण जे आहे हे विशिष्ट पुंजी धारक वर्गाचं होणार आहे. म्हणजे तुम्ही आमची जी ताकद आहे ती शिक्षण आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते की शिक्षण गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. असं असताना तुमच्यापर्यंत शिक्षण दिलं जाऊ देणार नाही याची दक्षता, याची काळजी इथून पुढे घेतल्या जाणार आहे आणि जात आहे. आणि त्याचं मेन टर्निंग पॉईंट जो आहे तो N E P twenty twenty झालेला आहे. आणि या ट्वेंटी ट्वेंटीच्या काही गोष्टी चांगल्या असतील, पण आधी त्या गोष्टीवर वर्कआउट करायला हवं होतं. वर्कआउट इन the sense रोजगाराभिमुख शिक्षण असावंच, अर्थात आपण ते केलेलंच आहे. I T असेल, पॉलिटेक्निकल कॉलेजेस असतील किंवा अनेक छोटे मोठे, मला आठवतं मी जेव्हा दहावी नापास झालो त्यावेळेस इंदिरा टेक्निकल इथं होतं आणि माझी अशी इच्छा होती की लाऊडस्पीकरचं ते दुरुस्ती करावी, ते टी व्ही टेप रेकॉर्डर करावं, पण माझी आई म्हटली की नाही, जर का तू ते करत बसला तर तू पुढं शिकू शकणार नाही. आणि म्हणून शिक्षण आणि पैसा ह्या दोन वेगवेगळ्या बाबी आहेत. विद्यार्थी दशेत असताना शिक्षण घेतलं पाहिजे आणि शिक्षणाच्या करत असताना तुमच्या जर हातात पैसा आला तर तुमचं शिक्षणाकडचं लक्ष कमी होऊन तुम्ही डायव्हर्ट होण्याची शक्यता दाट त्या ठिकाणी असते. आणि म्हणून शैक्षणिक अधिकार हा सगळ्यांचा आहे, पण भविष्य काळामध्ये येणारं शिक्षण हे विशिष्ट ज्यांच्याजवळ पैसा आहे त्यांच्याकरता ते मर्यादित राहील. त्यांच्या पण एक सिनेमा माझा उभी होऊन गेला आणि अलीकडच्या म्हणजे अलीकडे अशोक राणा आमचे यवतमाळचे आहेत, त्यांनी एक बाब स्टेटस ठेवली आणि त्यावर लिहिलंय, त्यांनी बंदूक हातात घेतली आणि तिथं कॅप्शन लिहिलेलं आहे, पहा म्हणे मी सगळे उद्योगधंदे उत्तर प्रदेश आणि बिहारमधले महाराष्ट्रात आणलेत की नाही.
तेरा नाव क्या है? त्यांच्या पत्नीचं नाव काय? कोणतं करू? जनार्दन गवई. गवई. ते काल कार्यक्रमाच्या मंगेश मंगेश मिश्रा, मंगेश मिश्राला फोन लाव.
आपण चाललोय कुठं आपण त्या दिशेने चाललेलो आहे. आणि म्हणून आपण ज्यावेळेस संविधानाची पंच्याहत्तर वर्ष आणि त्यानंतर भविष्य पाहतो आहोत त्यावेळेस आपल्यासमोर अशा काही गोष्टी दिसतात. संविधान केवळ कायदा नव्हे तर मूलव्यवस्था तर मूल्यव्यवस्था आहे. भारतीय संविधान हे केवळ कागदाचे पुस्तक नाही तर समानता, स्वातंत्र्यता, न्याय आणि बंधुता या मूल्यांचा एक जिवंत दस्तावेज आहे. म्हणजे वास्तविकता बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस हे संविधान लिहिलं ते एक अशा संसदेमध्ये प्रोटेक्ट करण्यात आलं होतं. जर का एखाद्या वेळेस बॉम्ब युद्ध सुरू झालं आणि हे संविधान नष्ट होईल तर ते चांगलं हेलियन त्या गॅ संसदेच्या खाली एक अंडरग्राऊंड असं गृह ठेवलेलं आहे, तिथं ते ठेवलेलं आहे संविधान ओरिजिनल मूळ लिखित जी काही प्रत आहे. पण अलीकडच्या काळात आपण पाहतोय की संविधान म्हणजे जी मूळ संसद होती ती संसद बदलून नवीन संसद आणल्या गेलेली आहे. आता काही लोक त्या ठिकाणी म्हणतायत अलीकडच्या कालखंडामध्ये आर्थिक सल्लागार समितीचे जे अध्यक्ष आहे विवेक देबेरॉय हे म्हणतात की दोन हजार शेहेचाळीस पासून आपल्याला नवीन संसदेची आवश्यकता पडणार आहे आणि नवीन संसद नवीन संविधानाची आवश्यकता पडणार आहे आणि म्हणून नवीन संविधान आपल्याला तयार करायचं आहे. या लोकांच्या डोक्यामध्ये भविष्यात काय सुरू आहे याचं प्लॅनिंग, याचं दृष्टिकोन आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पंचवीस बारा त्यानंतर सहा ऑक्टोबर एकोणीसशे पंचवीसची घटना तुमच्या माझ्या अगदी स्मरणातली आहे. आपल्या महाराष्ट्राचं वैभव होतं, विदर्भाचं वैभव, न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर राकेश किशोर त्रिवेदी नावाच्या व्यक्तीने बूट फेकला होता आणि हा बूट फेकला तो त्या व्यक्तीकरिता म्हणजे ते सर्वोच्च न्यायाधीशाकरता नव्हता, तर मनुस्मृतीमध्ये असं सांगितलं आहे की कनिष्ठ जातीत जन्मलेला माणूस न्यायनिवाडा करण्यास पात्र नाहीये. कनिष्ठ मनुस्मृतीमध्ये असं म्हटलेलं आहे की रा-, जर का राजाने त्या व्यक्तीच्या सांगण्यावरून राज्यकारभार केला तर ते राज्य जे आहे ते दलदलीमध्ये जाईल, ते नष्ट होईल. आणि म्हणून त्या काळामध्ये म्हणजे वयोवृद्ध सत्तर पंच्याहत्तर वयस्क असणारे जे काही गृहस्थ होते, वकील होते, त्यांनी बूट फेकला. वास्तविक पाहता हा बूट हा निषेध होता का, तर तुम्ही त्या पद्धतीनं तिथपर्यंत पोहोचलेला आहात आणि तुम्ही शिक्षण घेऊन आलेत, ही आपली क्वालिटी होती. म्हणजे आपण ज्यावेळेस म्हणतो की आम्ही मेजरिट, आम्ही, आम्ही मेरिटच्या भरोश्यावर येतो, आपण ज्यावेळेस मेरिट पाहतो, नीटचा असेल, I S असेल, I P एसचा असेल, नेटसेटचा असेल, वेगवेगळ्या परीक्षांचा आपला मेरिट टफचा असतो. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं त्यावेळेस, माझे बाबा मला नेहमी सांगायचे की बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस मजूर मंत्री होते, ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर कायदा मंत्री होते, त्यावेळेस आपल्या समाजाचे लोक मोठ्या प्रमाणात दिल्लीमध्ये बाबासाहेबांच्या घरी जायचे, बाबासाहेबांच्या बंगल्याच्या बाहेर थांबायचे आणि बाबासाहेबांच्या बंगल्याच्या बाहेर थांबून बाबासाहेब येतात कधी पाहतो कधी असं व्हायचं. आणि मग बाबासाहेब दिसले की हे लोक सगळे त्यांच्या पायाला लागायचे आणि पाया पडायचे वगैरे. बाबासाहेब म्हणायचे तुम्ही जा, मला कामं आहेत, तुम्ही माझ्याजवळ थांबू नका.
एक दिवस काय झालं, बाबासाहेबांच्या डोक्यात आलं की चला आपण या लोकांना सगळं आपलं घर दाखवू, बंगला दाखवू. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी त्या सगळ्या लोकांना आपल्या घरात फिरवलं, आपल्या बंगल्यात फिरवलं, डायनिंग हॉल असेल, लायब्ररी असेल, दिवाणखाना असेल, किचन असेल, सगळं फिरवलं. आणि नंतर बागेमध्ये बाबासाहेबांनी त्यांना आणलं आणि मग विचारलं कसं वाटलं तुम्हाला सांगा. तेव्हा ते लोकं म्हणाले, आपल्या समाजाचे लोकं म्हणाले, काय म्हणते बाबासाहेब, तुम्ही तर स्वर्गात राहता म्हणे, तुम्हाला काय पाहावं लागतं म्हणे, तुमच्या हाताखाली नोकर चाकर, तुमचं घर एवढं मोठं आलिशान, आम्ही काय म्हणे फाटके म्हणे लोक. बाबासाहेब म्हणे असं नाही म्हणे, तुम्ही तर साहेब होऊ शकत नाही, म्हणून जा घरी जा आणि घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की मला त्या ठिकाणी साहेबाचा बाप व्हायचा आहे. आणि म्हणून हा संदेश एकोणीसशे छप्पन पासून एकोणीसशे त्रेपन्न पासून तुम्ही आम्ही जोपासला. आणि म्हणून देशाची पंच्याहत्तरी आपण साजरी केली, पण आपल्या समाजानं जी केलेली प्रगती आहे हे निश्चितपणे वेगळी आहे. म्हणजे हजारो वर्षापासून आपल्याला गुलाम ठेवलं, अन्याय आपल्यावर केले, अत्याचार आपण केले, पण आपण शिक्षण घेतलं, आपण बाबासाहेबांचा संदेश ऐकला. पण मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो, मला सांगताना इथं फार दुःख होत आहे की नवीन जी काही पद्धती तुमच्या आमच्या डोळ्यासमोर उभी घातलेली आहे. सुबोध सर आपण कॉलेजला शिकवतोय, पवार मॅडम आपण कॉलेजला शिकवतोय, शहरातले कॉलेजेस ओस पडत चाललेले आहेत आणि पारध असेल, दहाड असेल, शेजारचे पाजारचे खेडेपाडे जे आहेत तिथल्या कॉलेजची संख्या प्रचंड आहे. मी विद्यापीठाच्या त्या स्क्वॉड कमिटीमध्ये आहे सर, आणि जेव्हा आम्ही शहरातल्या कॉलेजला पाहतो तिथं काहीच कॉप्या नाही. आमच्या यवतमाळमध्ये बसस्टँड आहे, त्या बसस्टँडजवळ ज्या दिवशी पेपर असतो त्या दिवशी शंभर ते दीडशे दोनशे मुलं मुली तिथं थांबल्या जातात आणि एक गाडी येते, त्या गाडीतून ती मुलं तिथं सेंटरवर नेल्या जातात, सेंटरवर पेपर त्यांना दिला जातो, ते पेपर सोडवतात आणि पुन्हा मग ते त्यांच्या घरी जातात. पोरांना विचारलं पेपर कोणता आहे, म्हणते माहीत नाही. म्हणजे जी शिक्षण व्यवस्था बाबासाहेबांनी आपल्याला सांगितली की तुम्ही घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की तुला साहेबाचा बाप व्हायचं आहे, पण आज भविष्यात जर असंच जर काही कंटिन्यू, म्हणजे कोविड आला, एक जागतिक संकट होतं, आपण त्यातून तारलो. म्हणजे मी ज्यावेळेस इथं बारावी शिकायचो, मी दहावी नापास झालो, त्यावेळेस माझे भाऊ शाळेत शिक्षक होते. बऱ्याच जणांनी म्हटलं की याला कॉपी सेंटरवर आणि पास करून टाक, मोकळा होऊन जा. नाही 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 नाही, माझ्या आई वडिलांनी तेव्हा म्हटलं की नाही, याला ती सवय लागेल, ही सवय लागता कामा नये. कोविड आला, सगळ्यांना पुढं ढकलल्या गेलं, सगळ्यांना पुढच्या वर्गात पाठवल्या गेलं. पण आज आपण पाहतो आहोत कोविड तर चालल्या गेला आहे, काही लोकांचे दुकानदाऱ्या वाढल्या, पण शिक्षणाचं काय, रोजगाराचं काय, नोकऱ्यांचं काय, याची उत्तरं मात्र ही व्यवस्था त्या ठिकाणी देऊ शकत नाही. आणि म्हणून <clears throat> वर्तमान परिस्थिती आणि समाज, वर्तमान समाज आणि संविधानाचे योगदान. आपण आज पंच्याहत्तरी साजरी केलेली आहे. संविधानाचा प्रभाव समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात दिसून येतोय. लोकशाही व्यवस्थेमुळे भारतामध्ये प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार मिळालेला आहे.
क्या चालू है?
राजाचे बनलेलो आहोत, म्हणजे राजाला आपण हुकुमशहा बनवलेलो नाहीये, आपण मतदानाच्या माध्यमातून त्याला निवडून देतोय. पण भारत हा असा देश आहे की ज्या ज्याच्यामध्ये ज्या जो जो अठरा वर्ष पूर्ण करतो त्या प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार आहे.
पण दुर्दैवाने अलीकडच्या काळामध्ये व्यवस्था पाहिल्यास असे दिसते की मोठ्या प्रमाणात मतदान करण्याकरिता जाण्याचा लोकांचा कल हा कमी झालेला आहे. काल परवा आमच्याकडे नगर परिषदचं इलेक्शन झालं, तुमच्याकडेही झालं, आपल्याकडेही झालं, आणि शहरी भागातले लोक जे आहेत ते मतदानाला जात नाही, हॉलिडे म्हणून एन्जॉय करतात किंवा मतदान न करतात. त्याचबरोबर काही लोक वेगवेगळ्या प्रलोभनाला बळी पडतात आणि बऱ्याचदा अलीकडच्या काळात आता प्रश्न निर्माण होतो की आपण मतदान त्या व्यक्तीला केलेलं आहे. म्हणजे भारत जोडो आंदोलनाच्या निमित्ताने राहुल गांधीने पूर्ण भारत पिंजून काढला. तुमचे आमचे महागाईचे प्रश्न असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, नोकऱ्यांचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, मूलभूत प्रश्न असतील, याबद्दल सगळेजण नाराज आहेत, सगळ्यांचं एकच मत आहे. पण तरीही ऑटोमॅटिकली कशा पद्धतीनं बहुमत प्राप्त होतंय, बहुमत प्राप्त होतंय हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतोय. आणि म्हणून आपण फक्त मतदान म्हणजे कधी कधी वाटतं तर मतदानही करायचं की नाही, निकाल तर लागलेल्यासारखाच असतो. आणि म्हणून एकीकडे म्हणायचं की नाही कुटुंबवाद नको, एकाच घरामध्ये मोठ्या प्रमाणामधले लोक नकोत, आणि दुसरीकडे मात्र ते चित्र आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. म्हणून लोकशाही जर का टिकवायची असेल तर नागरिकांनी सजग होणं गरजेचं आहे. याच्यावर टर्निंग पॉईंट काय रविकांत भाऊ तर या ठिकाणी माहिती आहे, या सगळ्या घटनेचे साक्षी साक्षीदार आहेत. खरंच ही व्यवस्था घटनाकारांना अपेक्षित होती का? म्हणजे बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला मतदानाचा अधिकार दिला आणि मतदानाच्या माध्यमातून आपण योग्य प्रतिनिधी निवडून दिला, पण हा योग्य प्रतिनिधी जर का आपल्या मनासारखा निवडला जात नसेल तर कॉल बॅक टू कॉल ही देखील सिस्टम त्या ठिकाणी करण्यात आली होती. जर हे असंच चालू राहिलं तर नेपाळ आहे, आपण पाहिलं की नेपाळमध्ये काय झालेलं आहे, आपण पाहिलं श्रीलंकेमध्ये काय झालेलं आहे. इतकी मोठी प्रचंड अशी घटना आहे, पंच्याहत्तर वर्ष आपण साजरी केली आहे. भारताचं एक वैशिष्ट्य आहे की भारतामध्ये सत्ताधारी पक्ष जितका ताकदवर होता तितकाच विरोधी पक्ष देखील ताकदवर होता. पण दुर्दैवानं मागच्या पंचवार्षिक योजनेत विरोधी पक्षनेतापद नेऊन मिळू दिलं नाही. आज विधानसभेची देखील तीच परिस्थिती आपण आणून ठेवलेली आहे. आणि म्हणून लोकशाही जर का टिकवायची असेल तर आपण सजग राहणं गरजेचं आहे. सामाजिक न्यायामुळे अनुसूचित जाती जमाती, मागासवर्गीय, महिला, अल्पसंख्याक घटकांना शिक्षण, नोकरी आणि राजकीय प्रतिनिधित्वाची संधी मिळणे अपेक्षित आहे. घटनाकारांना आरक्षण सर्वांच्या प्रगतीसाठी सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिकदृष्ट्या मागासल्या लोकांना आरक्षण दिलेलं होतं. अस्तित्वात आरक्षण कशासाठी दिलेलं होतं? हे आरक्षण याच्यासाठी दिलेलं आहे की जे काही मागास घटक आहेत, आदिवासी असेल, एस सी असतील, ओबीसी असतील, व्हीजेएनटी असतील, या लोकांना शिक्षण असलं पाहिजे, या लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, या लोकांना राजकीय प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये आरक्षण हे फक्त नावापुरतं राहिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात आपल्या असं लक्षात येतं की बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत स्कॉलरशिप पोहोचत नाही आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना ती मोठे वेगवेगळ्या प्रकारची त्या ठिकाणी कात्री लावल्या जाते आणि शिक्षणाच्या सवलतीपासून त्यांना वंचित ठेवल्या जाते आहे. नोकऱ्या आजकाल नोकर शिल्लक ठेवलेले नाही, सगळं खाजगीकरणाकडे दिलेलं आहे, सगळं कंत्राटी पद्धतीने दिलेलं आहे. आणि आपण शिकायचो म्हणजे आपलं यवत बुलढाण्याचं एक वैशिष्ट्य होतं, आमचे नितीन जाधव मित्र होते, त्यांचे, त्यांची दीपस्तंभ नावाची अकॅडमी होती. आमचा नितीन त्या ठिकाणी पन्नास ते साठ हजार रुपये त्या बिल्डिंगचं भाडं द्यायचा आणि पोलीस भरती असेल, ग्रामसेवक असेल किंवा तत्सम ज्या काही पदा असायच्या याच्या सगळ्या नोकऱ्यांची तयारी तो विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचा, इतका तो त्या ठिकाणी होता. पण अलीकडच्या कालखंडामध्ये नोकऱ्याच बंद झालेल्या आहेत, त्याच्यामुळं नोकऱ्या जर नाही तर तरुणांनी शिकायचं कशासाठी हा देखील एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी त्यांच्या समोर आलेला आहे. त्याचबरोबर सगळ्यात मोठा शत्रू आपण आपला तयार केलेला आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये हे एक भूत दिलेलं आहे, मोबाईल. या भूताच्या माध्यमातून पोरगा पोरगी काय करतो काहीच कळायला मार्ग नाही. मी गाडी पार्क केली आणि पार्क केल्यानंतर ऑब्झर्वेशन केलं, शिक्षक वीस पंचवीस वर्ष या पेशात झालेले आहे, पोरांच्या चेहऱ्याकडे पाहिल्याबरोबर त्याच्या डोक्यात काय सुरू आहे याची ताकद आम्ही निर्माण केलेली असते. एक मुलगा भेटला, एक मुलगी दिसली, त्यांचं सुरू होतं बोलणं. हे सगळ्याच्या सगळं या भानगडीमुळे होत आहे. म्हणून बहुजनांच्या मुलं म्हणजे घरामध्ये आटा नसला चालेल पण तुमच्या मोबाईलमध्ये डेटा असला पाहिजे, ही कन्सेप्ट लोकांनी आपल्या तरुणांच्या डोक्यात टाकलेली आहे. म्हणून आपल्याला जर काय पुढची पिढी घडवायची असेल तर याच्यापासून राहणं थोडं दूर राहणं गरजेचं आहे. पण दुर्दैवानं आज प्रत्येकाजवळ मोबाईल आहे. लेकरं मायबापाला हट्ट करतात, दोन तीन दिवस जेवत नाही पण आम्हाला मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे. आणि मोबाईलवरून काय केलं जातं, काल सरांनी खूप छान पद्धतीनं मांडलंय की त्याच्या व्हॉट्सअपमध्ये काय आहे. म्हणजे आमच्या काळामध्ये म्हटलं जायचे की तरुणांच्या ओठावर जी गाणी आहे त्याच्यावरून देशाचं भविष्य आहे. तुमच्या खिशामध्ये जे पॉकेट आहे त्याच्यात कोणाचा फोटो आहे, हिरोचा आहे, हिरोईनचा आहे का मायबापाचा, याच्यावरून त्याचे विचार कसे कळाय कळत असत. आज तुमच्या व्हॉट्सअपचं स्टेटस काय आहे, आज तुमच्या इन्स्टाची ती स्टोरी काय आहे, याच्यावरून तुमच्या डोक्यात काय हे चालतं कळतंय. आणि म्हणून तुमचे फॉलोअर किती आहे, म्हणून याच्यापासून तरुणांनी दूर राहणं फार गरजेचं आहे. त्यानंतर स्वातंत्र्य या संविधानाच्या पंचाहत्तरीनंतर आपण ज्यावेळेस पाहतो, बरं पण म्हणजे दोन हजार चौदाच्या पूर्वी ठीकठाक होतं, ते फार चांगलं होतं असं नाही, पण जे झपाट्याने चौदा नंतर होतंय म्हणजे पंचवीस पर्यंत शिक्षणाचं तर आम्हाला तर असं वाटायला लागलं की दोन हजार तीस नंतर छोटे छोटे कॉलेजेस राहतात की नाही, क्लस्टर सिस्टम आणणार आहे, प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आणणार आहे. काल रवींद्र दादाशी बोलत होतो, ते म्हणायला लागले की सिद्धार्थ माझा मुलगा दिल्लीला आहे, चांगली गोष्ट आहे, तुम्ही तिथपर्यंत पोहोचलात, तुमचा पोरगा इंटरनॅशनल बनेल, पण इथे गरिबांच्या मुलांचं काय, इथे सुंदरखेड, विजयनगर, मिलिंद नगर, दोन वार्ड इथे शिकणाऱ्या मुलांचं काय, त्यांच्या हातामध्ये मोबाईल दिला, त्यांना शिक्षणाचे धडे तुम्ही देत नाहीत. म्हणून माझ्या जवळपास दोन लाख फॉलोअर्स माझ्या यूट्यूब चॅनलला आहे. मी फक्त त्यावर अभ्यासाच्या इतिहासाची मांडणी कशा पद्धतीने करता येईल, एम पी एस सीचे जे प्रश्न मी काढत असतो त्यामध्ये आपली प्रश्न टाकल्या गेली पाहिजेत, आपल्या लोकांची दखल घेतल्या गेली पाहिजे. कारण आपला म्हणजे मी इथपर्यंत आलो, माझी मुलगी तिथपर्यंत भविष्यात येईल की नाही हे माहिती नाही. म्हणून येणारी परिस्थिती झपाट्यानं बदलत आहे. एकोणावीसशे दोन हजार तीस नंतर शिक्षणाचं क्लस्टरीकरण होणार आहे, प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज येणार आहे आणि एका एका सेमिस्टरची फीस ही पंचवीस पंचवीस तीस तीस हजार पन्नास पन्नास हजार रुपये राहणार आहे. आणि मग अशा व्यवस्थेत आपण टिकायचं कसं? नोकऱ्यांच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की दोन हजार पाच नंतर पेन्शन बंद केलेली आहे. तुम्ही आम्ही किती मोठ्या प्रमाणात आंदोलनं केली, नागपूरचं अधिवेशन असेल, अमरावतीचं जॉईंट डायरेक्टरचं ऑफिस असेल, मुंबईचं असेल, इव्हन दिल्लीपर्यंत, पण नॅशनल मीडियावर कुठंच त्याची दखल घेतली गेली नाही. आपल्या हातात मीडिया राहिलेला नाही. लोकशाही म्हणजे लोकशाहीचे चार आधारस्तंभ मानले जायचे, न्याय कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, कायदेमंडळ आणि चौथं होतं मीडिया. म्हणजे आजपर्यंत काही प्रमाणात यूट्यूबरच्या माध्यमातून मीडिया स्वतंत्र आहे. म्हणजे जे कायदे बनवतात, म्हणजे आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात साटवलोटं करून पाहिजे ते खासदार, पाहिजे तो आमदार, पाहिजे ते लोक निवडून गेले जातात आणि आपण देखील भावना, आपण देखील छोट्या स्वार्थाला बळी पडतोय आणि आपण मतदान त्यांना करतो, पण भविष्याचा विचार मात्र करत नाही. वेगवेगळ्या प्रलोभनाला आपण बळी पडतोय. मग कायदेमंडळ असेल, कार्यकारी मंडळ असेल, न्यायमंडळ असेल, न्यायमंडळाचं आपण पाहतो की असीम सरोदे सरांना ते ठाकरे साहेबांची जी काही केस होती त्यावेळेस त्यांची डिग्री हीच जप्त करून टाकली, ते सरेंडर, आणि कारण त्या काळामध्ये ती त्यांचं, त्यांची त्या काळामध्ये तारीख होती. आणि म्हणून अशा सिस्टममध्ये आपण राहतो आहोत, जगतो आहोत. आणि हे जर काही आपल्याला बदलायचं असेल तर आपण सजग होणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर धर्मनिरपेक्षता, भारतामध्ये सर्वांना समान धर्म आहे. धार्मिक सलोखा टिकवण्यासाठी घटनात्मक हमी हवी. आम्ही काय खावं, आम्ही काय नेसावं, आमच्या धर्माचे अनुकरण कसं करावं याचा अधिकार संविधानाने प्रत्येकाला दिलेला आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये रंगांना फार महत्त्व आलेले आहे. रंग म्हणजे देश, रंगाचं आणि देशभक्तीचं वेगळं समीकरण लावलं गेलेलं आहे. पाहिलंय आपण, आधी नव्हती शॉल, आधी नव्हती शॉल, आधी व्हाईट कोणत्याही कलरची शॉल असायची, पण अलीकडच्या काळात मी पाहिलं, आमच्या तिकडे इतकं नाही आलं अजून. आमच्या म्हणजे यवतमाळमध्ये ज्यावेळेस एखादा प्रोग्राम होतो, रंगांना फार महत्त्व आले. रंग म्हणजे देशभक्ती त्या ठिकाणी आहे आणि म्हणून देशभक्तीचे समीकरण तुमच्या डोळ्यासमोर मांडले जाते. सत्तेपुढे शहाणपण जमत नाही असं म्हणतात. त्या अनुषंगानं आपल्या लक्षात येते की काही विशिष्ट लोकांवर जाणीवपूर्वक बंधनं टाकल्या जातात. गोरक्षण, गोसंवर्धन ह्यासारखी नावं देऊन त्या ठिकाणी संवर्धन केलं जात आहे आणि काही लोकांचं जी काही उपजीविकेचं साधन आहे हे हातातून काढलं जात आहे. त्याचबरोबर भारतीय ज्ञान परंपरा हा नवीन विषय आलेला आहे. पवार मॅडम, आपल्याला माहिती आहे की भारतीय ज्ञान परंपरा आहे ना, भारतीय ज्ञान परंपरा आम्ही आमच्या इतिहासामध्ये मात्र त्याला वेगळ्या पद्धतीनं डायव्हर्ट केलं. भारतीय ज्ञान परंपरेमध्ये आता शनिवारी एक व्याख्यान द्यायचं आहे की भारताच्या बौद्ध धर्माचा जगभरावर काय इम्पॅक्ट पडला आणि या अनुषंगाने विचार करण्याच्या ऐवजी वेगवेगळे आपण हे शोध लावले, आपण ते शोध लावले, अरे आपण मंगळापर्यंत गेलो, पण तरीही आपण विज्ञानवादी दृष्टिकोन आजच्या कालखंडामध्ये स्वीकारायला तयार नाहीत. आणि म्हणून भारतीय ज्ञान संस्कृती परंपरेच्या नावाखाली काही विशिष्ट समाजाची गोची केली जाते, त्यांच्यावर निर्बंध टाकले जात आहेत आणि म्हणून एक म्हणून व्यक्तिमत्व त्यांचे कुचं केलं जात आहे. बाबासाहेबांनी सांगितलेलं, बाबासाहेबांनी जे अपेक्षित होतं ते संविधान अशा प्रकारचं नाही. म्हणून काही वर्षापूर्वी अच्छे दिनाचे नारे दिले गेले, मग रोजगाराचं काय, आरोग्याचं काय, उद्योगधंद्यांचं काय, प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार वाढलेला आहे. कोणतीही गोष्ट जर आपल्याला हवी असेल तर भ्रष्टाचाराला पर्याय नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. न्यायालयीन प्रक्रिया ही गुंतागुंतीची आणि दीर्घकाळ करून ठेवलेली आहे आणि म्हणून त्याच प्रकारे आता निवडणूक प्रक्रिया देखील झालेली आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारत आणायचा आहे आणि विकसित भारत जर आणायचा आहे तर ह्या जुन्या गोष्टी सगळ्या बदलायच्या आहेत आणि नवी व्यवस्था जर काय आपण उभी केलं, नवं संविधान जर काय आणलं तरच आपला देश जगामध्ये महासत्ता होईल, अशा प्रकारचं स्वप्न त्या ठिकाणी जात आहे. म्हणून ही आव्हानं तरुणांनो, मित्रांनो, बंधूंनो आपल्यासमोर आहे. आपल्याला जर का याच्यातून मार्ग काढायचा असेल तर कठीण परिस्थिती आहे. आपण सगळी लाटेत आहोत सध्या. सुनामीची लाट जशी आली तशी खूप मोठ्या प्रमाणात ती वाहून नेते. म्हणून याला ब्रेक कधी मिळेल? जोपर्यंत प्रत्येकाचा, जोपर्यंत श्रीलंका किंवा नेपाळसारखी परिस्थिती होत नाही तोपर्यंत या ठिकाणी यातून आपण निघणार नाही असं मला वाटते. आयोजकांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, माझे विचार ऐकून घेतले, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सिद्धार्थ सर. या ठिकाणी अतिशय पोटतिडकीने आपण हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि खरं म्हणजे या परिसंवादामध्ये सहभागी होण्यासाठी विषय आहे भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीचे पंच्याहत्तर वर्षे आणि समाज या विषयाला आपण परिपूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न केला.
सूनबाई आहे काय?
संविधानाने आपल्याला जे आपल्या उद्देशिकेमध्ये आपण शब्द वापरलेले आहेत की आम्ही भारताचे लोक या देशाला, या प्रत्येक शब्दाला कुठेतरी आजच्या परिस्थितीमध्ये चॅलेंज निर्माण झालेला आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी मांडलं आहे. खरं म्हणजे संविधानाने आपल्याला न्याय मिळवण्यासाठी जी काही वेगवेगळी आयुधं दिली, त्या आयुधांनाच आज कमकुवत कसं केलं जात आहे हे आपल्याला सगळीकडे दिसत आहे. त्यामुळे पुन्हा एक चिंतेचं वातावरण आहे आणि समाजामध्ये काय परिस्थिती याच्यावर वारंवार अशा पद्धतीचं चिंतन होणे हे आजची काळाची गरज आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी अधोरेखित केलं. मी जास्त वेळ न घेता या